सय्यारा. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगू शकतो की ही कथा तुम्हाला सय्यारा मूव्हीसारखाच प्रत्येक प्रसंग अनुभवल्याचा भास देईल, एवढी खरी कथा वाटेल. नाशिकच्या हिरव्यागार द्राक्षाच्या मळ्यातून वाहणारा मंद वारा आणि गोदावरी नदीचा शांत प्रवाह, याच निसर्गरम्य आणि ऐतिहासिक शहरात अर्णव दीक्षित नावाचा एक तरुण संगीतकार राहत होता. त्याचे गाणे म्हणजे जणू निसर्गाचीच एक धून. त्याच्या बोटातून निघालेले सूर सूर थेट काळजाला भिडायचे. तो स्वभावाने शांत, स्वप्नाळू, पण भावनाचा एक अथांग सागर होता. त्याचं विश्व त्याच्या गाण्यात, त्याच्या हार्मोनियममध्ये आणि त्याच्या एकटेपणात सामावलं होतं. त्याच्या आयुष्यात रंग भरले जेव्हा त्याची भेट अन्वी काळे हिच्याशी झाली. अन्वी नाशिकच्याच एका महाविद्यालयात ललित कला शाखेत शिकणारी, उत्साहाने भरलेली आणि तिच्या डोळ्यात चमकणारी एक निरागस मुलगी. तिचे हसणे म्हणजे पौर्णिमेच्या चंद्राची शीतलता आणि तिचे डोळे म्हणजे बोलकी चित्र. ती रंगाच्या माध्यमातून आपले विचार, आपल्या भावना व्यक्त करायची. तिची प्रत्येक रेषा तिच्या मनातील कल्पनेची एक अनोखी दुनियाच दाखवायची. त्यांची पहिली भेट नाशिकमधील एका जुन्या वाड्यावर भरलेल्या कला प्रदर्शनात झाली. अर्णव तिथे आपल्या नव्या रचना सादर करत होता. त्याचे एक सूर अन्वीच्या आत्म्याला स्पर्शून गेले. अन्वी तिथे तिने काढलेल्या एका भव्य चित्रासमोर उभी होती, ज्यात नाशिकच्या वाड्यांचा इतिहास आणि गोदावरीचे सामर्थ्य होते. अर्णवने जेव्हा ते चित्र पाहिले तेव्हा त्याला वाटले की चित्र फक्त रंगाने नाही तर ते आत्म्याने काढले आहे. त्याच्या शब्दाशिवाय एक नातं जोडलं गेलंय. त्यांच्या भेटीगाठी वाढू लागल्या. नाशिकच्या शांत संध्याकाळी रामकुंडाच्या पायऱ्यावर बसून ते तासनतास गप्पा मारायचे. अर्णव आपल्या नवीन धून अन्वीला ऐकवायचा आणि तिच्या डोळ्यातून उमटणारी दात त्याला अधिक प्रेरणा द्यायची. अन्वी आपल्या चित्रामागची कल्पना त्याला सांगायची. अर्णव तिच्या प्रत्येक विचाराला दाद द्यायचा आणि त्याच्या आवडीनिवडी वेगळ्या असल्या तरी त्यांच्यात एक अद्भुत समरसता होती. अर्णवच्या हळव्या स्वभावाला अन्वीच्या उत्साहाचा आधार मिळाला, तर अन्वीला अर्णवच्या शांततेत एक सुरक्षित आश्रय गवसला. त्यांचे प्रेम नाशिकच्या द्रासवेलीसारखेच हळुवारपणे बहरले आणि घट्ट आणि मधुरही झाले. त्यांनी नाशिकच्या प्रत्येक कोपऱ्यात आपल्या प्रेमाच्या खुणा सोडल्या. गंगा घाटवरील सायंकाळच्या आरत्या, वाई वायनरीजवळच्या डोंगरावर पाहिलेली सूर्यास्ताची स्वप्ने किंवा जुन्या बाजारात एकत्र घेतलेल्या वस्तू. त्यांच्या लग्नाची बोलणी घरात सुरू होती. दोन्ही कुटुंबांनी त्यांचे नाते स्वीकारले होते. अर्णवला स्वतःची संगीत शाळा उघडायची होती आणि अन्वीला एका मोठ्या आर्ट गॅलरीत तिची चित्रकला प्रदर्शित करायची होती. त्यांचे आयुष्य एका सुंदर पूर्णत्वाकडे जात होते. त्यांनी त्यांना वाटले की की त्यांचे प्रेम हे असेच अमर राहील आणि कोणत्याही वादळाशिवाय, जसं की अनपेक्षित वादळ आणि काळोख्या ढगांची चाहूल. अर्णव आणि अन्वीचे आयुष्य आनंदाने भरलेले होते. त्यांच्या लग्नाची तारीख जवळ येत होती आणि घरामध्ये तयारी सुरू झाली होती. त्यांच्या स्वप्नांना पंख फुटले होते, पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. अन्वीला काही दिवसापासून खूप विचित्र अनुभव येत होते. सुरुवातीला ती लहानसहान गोष्टी विसरू लागली होती. कधी तिची चावी कुठे ठेवली, कधी मोबाईल कुठे ठेवला हे तिला आठवत नसे. अगं, तू हल्ली खूप विसरभोळी झालीस, अर्णव मस्करीतच म्हणायचा. प्रेमात पडल्यावर असं होतं म्हणे, अन्वी हसायची. पण तिच्या मनात एक बारीकशी भीती पण घर करून करू लागली होती. पण हळूहळू ती हळूहळू ही विस्मरणशक्ती वाढू लागली. एका दिवशी अन्वी कॉलेजला जाताना रस्ता चुकली. तिला आपल्या कॉलेजचा रस्ताच आठवत नव्हता. ओळखीचे चौक परके वाटत होते. तिला आपल्या काही जुन्या मित्राची नावे आठवीनाशी झाली. ती गोंधळायची, अस्वस्थ व्हायची. तिच्या चेहऱ्यावर एक कायमचा काळजीचा भाव दिसू लागला. ती रात्री झोपेत दचकून उठायची. अर्णवने अन्वीमधील हा बदल तीव्रतेने जाणवला होता. तिचा हसतमुख चेहरा आता विरलेला दिसायचा. तिच्या डोळ्यात एक अज्ञात भीती होती. त्याने तिला आनंद अनेकदा विचारले, अन्वी, काय झाले तुला? तू हल्ली शांत का असतेस? अन्वी त्याला टाळायची. काही नाही अर्णव, फक्त थोडा थकवा आलाय रे. पण अर्णवला तिची चिंता वाटू लागली. त्याने तिला जबरदस्तीने डॉक्टरकडे जाण्यास सांगितले. अनेक तपासण्या झाल्या, एम आर I scan झाले. डॉक्टरांनी काही दिवस लावले, पण अखेर त्यांनी जे सांगितले ते ऐकून अर्णव व अन्वी दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकली. डॉक्टर गंभीर चेहऱ्याने म्हणाले, अन्वीला अल्झायमर नावाचा एक आजार झालाय. हा एक दूर दुर्धर आणि प्रगतशील आजार आहे. तो हळूहळू तिच्या स्मरणशक्तीला पूर्णपणे नष्ट करेल. हे सत्य दोघांसाठी एका मोठ्या धक्क्यासारखे होते. ज्या भविष्याची त्यांनी स्वप्ने पाहिली होती ते आता अंधारात बुडताना त्यांना दिसत होतं. अन्वीच्या डोळ्यात भीती, निराशा दाटली. तसं अर्णव, मी तुला विसरले तर काय होईल? मला आपलं प्रेम, आपल्या आठवणी नाही आल्या तर? ती ती अर्णवच्या खांद्यावर डोकं ठेवून ढसाढसा रडली. तिच्या प्रत्येक अश्रूने अर्णवचे हृदय पिळवटून निघत होते. नाही अन्वी, तू मला कधीच विसरणार नाहीस आणि जरी विसरलीस तरी मी तुला प्रत्येक क्षणी आपली आठवण करून देईल. आपलं प्रेम कधीच कमी होणार नाही, ते आठवणीच्या पलीकडचं आहे. अर्णवने तिला घट्ट मिठी मारली, पण त्याच्याही डोळ्यात अश्रू तरळले होते. अन्वीचा आजार दिवसागणिक वाढत होता. तिची स्मृती आता लहानसहान गोष्टीपुरती मर्यादित नव्हती, तर ती तिच्या भूतकाळाला गिळू लागली होती. ती हळूहळू आपल्या आईवडिलांना ओळखायलाही चुकवत होती. आपल्या लाडक्या चित्राची नावेही विसरत होती आणि सर्वात जास्त वेदना अर्णवला तेव्हा व्हायची जेव्हा अन्वी त्याला पूर्णपणे अनोळखी व्यक्ती म्हणून बघायची. तिच्या डोळ्यात त्याला एक रिकामी नजर दिसायची, ज्यात त्याच्या प्रेमाची कोणतीही ओळख नव्हती. तुम्ही कोण आहात असे तिचे निरागस प्रश्न अर्णवच्या काळजाला चिरत असायचे. पण अर्णव हार मानणारा नव्हता. त्याने ठरवले की तो अन्वीसाठी प्रत्येक आठवण जिवंत ठेवेल, जोपर्यंत तिच्या आत्म्यात तो ओलावा शिल्लक असेल. त्यांनी आपली नोकरी सोडली. त्याचा मित्र विशालने त्याला खूप साथ दिली. अर्णवने आपल्या घराला त्याच्या आठवणीने एक मोठे संग्रहालय बनवले. भिंतीवर त्याच्या पहिल्या भेटीपासून ते लग्नाच्या बोलण्यापर्यंतचे सारे फोटो लावले. प्रत्येक फोटोखाली एक लहानशी आठवण लिहिली. त्याच्या भेटवस्तू, अन्वीने काढलेले चित्र, अर्णवने दिलेले गुलाब हे सर्व त्यांनी जपून ठेवले. तो रोज सकाळी अन्वीला नाशिकच्या रामकुंडावर घेऊन जायचा. तिथे त्यांनी पहिल्यांदाच एकमेकांना I love you म्हटले होतं. तिथे तो तिला तिचं धून वाजून दाखवायचा, जी त्याने तिला पहिल्यांदा ऐकवली होती. कधी कधी अन्वीला काही क्षणभर आठवण यायची. तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल दिसायची आणि ते पाहून अर्णवचा जीव भांड्यात पडायचा. त्याला वाटायचे, आजही माझी अन्वी कुठेतरी आज जिवंत आहे. त्याच्या दैनंदिन जीवनात अनेक आव्हाने येत होती. अन्वीला स्वतःची काळजी घेता येत नव्हती. ती कधी कधी घरातून बाहेर पडून दिशाहीन होऊन कुठेतरीच निघून जायची. अर्णव तासनतास तिला शोधत फिरायचा. तिच्या काळजाने तो वेडा होत होतायचा काळजीने. समाजात काही लोक त्याला सहानुभूती दाखवायचे, तर काही लोक त्याला एका वेडा झालाय का हा असं म्हणून टिंगलही करायचे. पण अर्णवने कशाचीही पर्वा केली नाही. त्याला फक्त अन्वी दिसत होती. एकदा अन्वीने तिच्या सर्वात लाडक्या रंगाचे नाव विचारल्यावर काळा असे उत्तर दिले, तर तिचा आवडता रंग गुलाबी होता. हा प्रसंग पाहून अर्णवच्या डोळ्यात पाणी तरळले. तिला चित्रकला खूप आवडायची, पण आता तिला ब्रश कसा पकडायचा हेही आठवत नव्हतं. तिच्या हातातला रंग लागल्यावर ती गोंधळायची. अर्णव तिच्यासोबत बसायचा आणि तिला पुन्हा चित्र काढायला शिकवायचा, जसे एखादा लहान मुलाला शिकवतो तसा. पण ती शिकलेली गोष्ट लगेच विसरून जायची. हे सर्व पाहत असताना अर्णवच्या मनाला होणाऱ्या वेदनाची कल्पना करणेही कठीण होतं. त्यांचं हृदय रोज तुटत होतं, पण तो कधीही हार मानणारा नव्हता. अर्णवची मानसिक आणि शारीरिक दमछाक प्रचंड वाढली होती. रात्रंदिवस अन्वीने काळजी घेणे, तिला हरवू न देणे, तिच्या प्रत्येक गोष्टीकडे, गरजेकडे लक्ष देणे हे सर्व करत असताना तो स्वतःलाच विसरून गेला होता. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे पडली होती. त्याचे केस पांढरे झाले होते. मित्र आणि कुटुंबही त्याला आधार देत होते, पण ही लढाई त्याची एकट्याची होती. तू कधीतरी आराम कर अर्णव, स्वतःची काळजी घे, त्याचे मित्र त्याला म्हणायचे, सांगायचे, पण तो ऐक ऐकत नव्हता. त्याला वाटायचं, जर मी थकलो तर अन्वीला कोण सांभाळणार? अर्णवने अल्झा अल्झायमरबद्दल खूप अभ्यास केला. त्याचे अशा अनेक रुग्णाच्या कुटुंबियांना भेटला. त्यांच्या अनुभवातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न केला. त्याने अन्वीसाठी एक विशेष प्रकारचा दिनक्रम तयार केला, जेणेकरून तिला थोडा तरी आधार वाटेल. तो तिला रोज सकाळी बागेत घेऊन जायचा, फुलांची नावे सांगायचा, पक्ष्याचे आवाज ऐकवायचा.
जरी तिला हे आठवत नसले तरी तो हे करत राहायचा. त्याला विश्वास होता की भावना आणि प्रेम हे आठवणीपेक्षा जास्त शक्तिशाली असतात. एका प्रसंगात एके दिवशी अन्वी घरातून अचानक हरवली. अर्णव वेड्यासारखा तिला शहरात शोधत होता. पोलीस, मित्र, शेजारी सर्व मदतीला धावले. नाशिकच्या गजबजलेल्या बाजारात तो तिला शोधत राहिला. प्रत्येक ओळखीच्या चेहऱ्यांना तो आशेने पाहत होता. चार तासाच्या अथक शोधानंतर अन्वी त्याला एका मंदिराजवळ बसलेली दिसली. तिला अर्णवला ओळखताच येत नव्हते, पण तिने हातात एक छोटेसे गणपतीचे चित्र धरले होते, जे तिने खूप वर्षापूर्वी अर्णवसाठी काढले होते. तो प्रसंग पाहून अर्णवच्या डोळ्यात तर पाणीच आले. तिला आठवलं नसलं तरी तिचे अंतर्मन अजूनही त्या चित्राला आणि त्या आठवणीला चिटकून होते. अर्णवने तिच्यासाठी एक नवीन संगीत रचना तयार करायला सुरुवात केली. त्याला वाटले की जर शब्द आणि चित्रे तिला आठवत नसतील तर कदाचित संगीत तिला तिच्या भूतकाळाची आणि त्याच्या प्रेमाची आठवण करून देईल. ही धून त्याने केवळ अन्वीसाठी तयार केली, ज्यात त्याच्या प्रेमाचे, त्याच्या दुःखाचे, त्याच्या संघर्षाचे आणि त्याच्या आशेचे प्रत्येक सूर होते. अल्झायमरने अन्वीच्या केवळ आठवणीच नव्हे तर तिच्या शरीरालाही गळाय गिळायला सुरुवात केली होती. तिची प्रकृती दिवसेंदिवस खालवत चालली होती. ती खूप अशक्त वाटत होती. बोलणेही कठीण झाले होते तिला. ती अंथरुणाला खिळली. अर्णव तिला मुलाप्रमाणे सांभाळत होता. तिचे खाणे पिणे, औषध सर्व काही तो करत होता. तिच्या चेहऱ्यावरचे तेज आता कमी होत होते, पण अर्णवला आजही त्यात तिची अन्वी दिसत होती. अर्णवने तिने तयार केलेली नवीन संगीत रचनेचे रेकॉर्डिंग केले. तिच्या आयुष्यातही शेवटच्या काही दिवसांत तो रोज तिला ते संगीत ऐकवायचा. अन्वी रोज डोळे मिटून ते ऐकायची. तिच्या चेहऱ्यावर एक शांत भाव असायचा. तिला काही आठवत आहे की नाही हे अर्णवला माहीत नव्हते, पण त्याला विश्वास होता की हे संगीत तिच्या आत्म्याला स्पर्श करत आहे. एका शांत सकाळी नाशिकवर विस्मृतीचा पाऊस कोसळत होता, जसा अर्णवच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. अन्वीचा श्वास हळूहळू मंदावला. तिने अर्णवचा हात घट्ट पकडला. तिचे डोळे उघडले. त्यात एक क्षणभर पूर्वीची अन्वी दिसली. एक निरागस, प्रेमळ अन्वी. तिने एक हलकीशी स्माईल दिली आणि तिचा श्वास थांबला. अर्णवने तिला घट्ट मिठी मारली. अन्वी अन्वी करत तो रडू लागला. त्याचे हृदय पूर्णपणे तुटले होते. ज्या प्रेमासाठी त्याने आयुष्यभर संघर्ष केला होता, ती आता त्याला सोडून गेली होती. तो मृत्यू फक्त अन्वीच्या शरीराचा नव्हता, तर अर्णवच्या स्वप्नाचा, त्याच्या आशेचा आणि त्याच्या जगण्याचाही होता. त्याच्या डोळ्यासमोरून अन्वीसोबत घालवलेले प्रत्येक क्षण सरकत होते. तो तिच्या निधनाने पूर्णपणे रिकामा झाला होता. अन्वीच्या मृत्यूनंतर अर्णव एकाकी पडला. नाशिकचे सौंदर्य त्याला फक्त आता वेदना देत होते. त्याच्या आयुष्यातून एक पोकळी निर्माण झाली होती, जी कधीही भरून निघणारी नव्हती. तो काही महिने स्वतःला एका खोलीत कोंडून बसला. त्याला गाणीही सुचत नव्हते. पण एका दिवशी त्याला अन्वीचे एक अर्धवट काढलेले चित्र सापडले. त्यात नाशिकचं रामकुंड दिसत होतं आणि दोन आकृत्या एकमेकांचा हात धरून उभ्या होत्या. हे चित्र पाहून त्याला अन्वीचे बोल आठवले. प्रेम हे आठवणीपेक्षाही खूप मोठे असते अर्णव, ते आपल्या हृदयात कायम राहते.
या क्षणाने त्याला नवीन ऊर्जा दिली. त्याने ठरवले, अन्वीचे प्रेम व्यर्थ जाऊ देणार नाही. तिने शिकवलेली माणुसकी आणि प्रेमाचे महत्त्व तो जिवंत ठेवेल. अर्णवने आपल्या घरी अन्वीच्या नावाने एक कला संगीत केंद्रात रूपांतर केले. तिथे तो मुलांना संगीत आणि चित्रकला शिकू लागला. त्या केंद्राचे नाव त्याने अन्वीज मेमरी असे ठेवले. तो मुलांना अल्झायमरबद्दलही माहिती देतो, नात्याचे महत्त्व शिकवतो, प्रेमाची खरी ताकद काय असते ते शिकवतो. त्याच्या डोळ्यात आजही अन्वीच्या आठवणी आहेत, पण आता त्यात दुःख नाही तर एक शांत समाधान आहे. त्याला माहीत आहे, अन्वी त्याच्यासोबत नाही, पण तिचे प्रेम आणि तिची आठवण त्याच्या प्रत्येक श्वासात जिवंत आहे. अर्णवने अन्वीच्या नावाने जणू एक अमर ज्योत प्रज्वलित केली होती, जी अनेकाच्या आयुष्यात प्रकाश देत होती. त्याचे प्रेम अमर झाले होते. विस्मृतीच्या वादळातही ते टिकून राहिले होते आणि आता ते इतरांनाही प्रेरणा देत होते. तर मित्रांनो, ही अन्वी आणि अर्णवची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अशाच कथा ऐकायला मिळतील.